नमस्कार मंडळी, आज मी अगदी घरच्या घरी बनवलेला सुगंधित आणि खमंग गाजराचा हलवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा हलवा खाण्याची मजा हिवाळ्यात काही औरच असते. चला तर बनवूया मग. फ्रेश गाजरं धुवून सोलून घेऊया आणि फूड प्रोसेसरमधून त्याचा किस करून घेऊया. हा किस एका डिशमध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तूप घेऊया. नंतर तूप गरम झाल्यावर त्यामध्ये 3 कप गाजराचा किस घालूयात. आणि 5 ते 8 मिनटं छान परतवून घेऊया. आता त्यामध्ये 1 कप फुल क्रीम दूध घालून 10 मिनटं शिजवून घेऊया. आणखी 5 मिनटं शिजवून घेतल्यास दूध छान आटून जातं, त्यामुळे खवा टाकण्याची गरजच पडत नाही. आता त्यामध्ये 1 कप साखर घालून घेऊया. ही साखर छान पाकाला येईस्तोवर हलवा शिजवून घेऊया. आता यामध्ये पाव टीस्पून विलायची पूड घालून घेऊया, म्हणजे आपला हलवा एकदम सुगंधित होईल. तसेच आता चिमूटभर केशर घालूया, म्हणजे हलव्याला एकदम छान लूक येईल. नंतर यामध्ये 8 ते 10 काजू, थोडे किसमिस आणि 8 ते 10 बदाम घालून छान मिक्स करून घेऊयात. एकदम झक्कास टेस्ट. हा गाजराचा हलवा घरी नक्की बनवा आणि याचा सुगंध तुमच्याही किचनमध्ये पसरू द्या.